शकुनाबाई, कुठे चालली शकुनाबाई? वा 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 वा, आज शकुनाबाई तुले खुशीत पाहून मला लय बरं वाटून राहिलं.
सविताबाई, माय भाऊ आला ना, चुलत भाऊ माय. माय पोराले पोरगी दाखवून राहिला ना. चालली मग मी पोरगी पाहायसाठी. पोरी आले ना, हाव म्हटलं म्हणते.
अरे वा, पप्पूचं दुसरं लग्न. पप्पू, आता केलं त्या मनासारखं. मनीषानं लग्न केलं दुसरं, तुले लग्न करणं भागच आहे पप्पू. कर कर, बोला आम्हाला जेवण करायला.
ठीक आहे काकू. आई चल, फोन आला होता पोरीवालेचा. चला सविताबाई, येतो मग.
मला सुलोचना सोबतच काम होतं, तिले सांगतो मी. मला जरासं करू लागायला येशील काय म्हणून. जा तुम्ही, विचारपूस करतो मी सुलोचनाले.
जा ना. आहेस आहे सुलोचना स्वयंपाक खोलीन, स्वयंपाकच करून राहिली.
ठीक आहे शकुनाबाई, या मग. पप्पू, लवकर लवकर पेढे दे ग.
हो काकू.
सुलोचना, आ सुलोचना.
अरे सविता काकू, तुम्ही सकाळी सकाळी?
सुलोचना, काडी घेऊन कोणाला मारायला निघाली होती तू?
काही नाही ना, भल्ला कुत्रे मागा लागले होते म्हणून काडी घेऊन निघाली. सविता काकू, काय म्हणत होते तुम्ही?
सुलोचना, चल बरं माझ्या घरी, पोहे करून द्यासाठी. माझ्या सुनील कनी बरं नाही आहे बिचारे, माझ्या घरी येऊन राहिले पाहुणे, म्हणून म्हटलं चल सुलोचना तू.
ठीक आहे काकू, चलते हा तुम्ही, आलीच मी.
ये मग लवकर काय.
हो हो, येतो ना. हरामखोर पप्पू पोरगी पाहायला गेला, किती चाट दिली मले.
सुलोचना, आवाज दिला का तू?
नाही नाही काकू, नाही नाही, येतो मी येतो. हे बोलले अरे चोनकेपणा करायसाठी आली, चोनकेपणा करायसाठी आली. आता लोक त्याच्या माग माग गेली असती. आता कोणत्या रस्त्याने गेले आणि कोणत्या रस्त्याने नाही. नवरा सांग मी खोटी खरी खोटी खरी बोलत राहिली. मला माहिती आहे असा हा धोकेबाजी करते म्हणून माझ्यासोबत. थांब म्हणा, आता घरांनी गोष्टी होतातच, माहीतच पडते कुठची पोरगी केली काय केली. पाय म्हणा पप्प्या, तुझे लग्न होते तो काय मी ना तुझे सोरीक म्हणून टाकेल, या नावाची सुलोचना नको म्हणतो.
नमस्कार हो पाहुणे बुवा.
नमस्कार नमस्कार.
चला, पाय धुवा, घरात या.
ठीक आहे, चला आलोच आम्ही. आई, आबाजीनं मस्त पोरगी दाखवली. मामा म्हण, आबाजी नको म्हणू, भाऊ आहे माय. पण घे बापू, जे होते ते चांगलंच होते. चल चल आता घरात चल लवकर, पोरगी पाहू ना.
शकुनी, तुले माहित आहे, आपण जे करतो ते चांगलंच करतो.
हा दादा, बरोबर आहे, माझ्या पोराचीच काळजी होती. चल बापू चल.
मला वाटतेच बाई, वाटते काय, 100% खरं वाटते. सुलोचनाची लय अंगार झाली बरं. पप्पू लग्न करून राहिला तर.
आता तर मी शांताबाईच्या घरी जातोच, इकून इकून शांताबाईला सांगतो ना, शांताबाईला माहित नसेल तर.
सविताबाई, सविताबाई.
गंगूबाई, काय झालं?
का झाली का देवीची वर्गणी येते सगळं सगळे कार्यक्रमाचे नियोजन झालं काय? आज मीटिंग आहे म्हणे ना शांताबाईच्या घरी?
मला नाही माहित बाई मीटिंग आहे की काय आहे तर. मी शांताबाईच्या घरी चाललीच आता, लागलं तर चोरले फोन करतो मग मी.
सांगा बरं सविताबाई, मला माहित पडलं मीटिंग आहे शांताबाईच्या घरी. मी घरी जातो, तू शांताबाईच्या घरी जाय आणि मला फोन करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
आपल्याला टाइम असला बायला टाइम नसते, बायला टाइम असला मला टाइम नसते. सांग काय करतो आता.
शांताबाई, अ शांताबाई. काय होय सविता, दोन वेळा आली मी त्या घरी. पाहुणे येतात, पाहुणे येतात, कोण चाटा देतो लोक तू? सफा सफा सांगा, पाहुणे येत नाहीत. पोराचा भाऊ आला फक्त सांगायसाठी. आम्हाला कामधंदे आहेत ना सविता. शांताबाई, त्या पोराले सुट्टी भेटली नाही, येते ना पोरगा 2-3 दिवसानं. तुला बोलावतोस ना शांताबाई मी, तू काही काळजी करू नको, बरोबर योग घडवून आणतो शांताबाई मी. मग आता कशासाठी आली? एवढं सांगायला आली का मला? शांताबाई, तुला मी खुशखबर सांगायला आली, खुशखबर माहिती आहे का तुला काही?
काय चोरी गिरी पक्की झाली का त्या पोरीची? खुशखबर सांगायला आली.
शांताबाई, ती ननद शकुनाबाई, शांताराम भाऊची बहीण पोरगी पाहायला गेली ना पप्पूसाठी, माहित आहे? तिचा चुलत भाऊ होता. कोणता चुलत भाऊ आहे मला नाही त्याची ओळख. कोणाच्या घरी गेली पोरगी पाहायला? कोणा केली पसंत पोरगी त्याच्यासाठी?
शांताबाई एवढ्या हशी खुशीत गेली, मला तर असं वाटते पक्क्यातच आहे की काय, काही समजत नाही.
आणि मी भेटली सुलोचनाले. शांताबाई, सुलोचना पाहण्यासारखी होती. तीळ पापड झाली शांताबाई, तीळ पापड. घे ना म्हणा, असंच पाहिजे इले. सगळ्याचा संसार खराब करायला निघाली. शंकरचा, पप्पूचा, स्वतःचा, अशा तसं अशा बायका सविता. शांताबाई, येतो मी, तिले बोलायला ना घरी. पोहे करायच्या बायण्यानं झट झट करायचं पडलं. तिले म्हणतो उचे भांडे घासू लाग म्हणून सुलोचनाले. काय सविता, त्याचाच मारशील लोक निरा, म्हणून ते कामं कोणाला खरं वाटत नाहीत. तू खरं बोलशील तर लोक ते खरं मानत नाहीत सविता. तुझे घर तू झटकून राहिली आणि तुला भांडे घासायला बनवून राहिली. त्या घरी एक भांडं तरी घासते काय? मला सांगतो तू उद्या. पाय ना शांताबाई, कसं आणतो तिला चाटून दे मी. पोरगी पाहायला गेला, जाऊ दे गेला तर मला काही करायला नाही लागत, काही नाही लागत नाही बरं मी.
अरे स्वाती, झाली का तयारी?
हो हो, झाली झाली आई.
थांब, आलीच मी. स्वाती, हे लुगडं बिगडं खायला घातलं तू? तुला साडीवर तर कोणी पसंत नाही करून राहिलं आणि हे लुगडं काऊन घातलं तू? विचारलं कोणी मला काय घालू म्हणून?
आई, मला साडीवर कोणी पसंत नाही करून राहिलं म्हणून मी लुगडं घातलाय. पाय, आता लुगडं घातलाय, कोणी मला पसंत करते की नाही? मी पाहिलं आरशात, मी सुंदर दिसून राहिली आई.
सुंदर असते आतापर्यंत लग्न झालं असतं तुझं. चल.
आई, काही दे ना चहा पोळी.
सगळं देऊन चुकले मी, खाऊन बी चुकले, फक्त तुलाच पायासाठी थांबले सगळं जण.
ठीक आहे आई. तू काही काळजी करू नका आई. मला वाटते आता पाहुणे मला पसंतच करून घेते नाही.
असं म्हणू म्हणू लगेच होऊन गेले स्वाती. चुपचाप चल आणि त्याने विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे आणि शिल्लक काही बोलू नको.
कधीतरी शिल्लक बोलली का आई मी? मला म्हणून राहिली तू. चल.
शकुनी, पोहन की पोरगी, काही विचारायचं असेल विचारू शकतो तू.
पप्पू, विचार ना काही विचारायचं असेल तर. काय आहे तुझं नाव?
काकू, माझं नाव स्वाती आहे.
काय करतो तू? काही शिकलेली आहेस काय? क्लास येते केलेला आहे का तू?
हो काकू, मी ब्लाऊज, ड्रेस सर्व कपडे शिवते शिलाई मशीनवर.
बापरे, पप्पू कमावती आहे. ताई, तुम्ही पण आमच्या पोराला विचारू शकता काही पण. हो हो, माझा भाऊ येऊन राहिला ना, भाऊ आला की सगळं विचारपूस करते.
ठीक आहे ताई.
तू बस ना बेटा.
काकू, येते मी. बापरे, खूप चांगला पोरगा, गोरा गोमटा. देवा, याच्यासोबत तरी मै लग्न होते. मै आई बाबा दोघं बी नितातले, मला कोणी पसंतच नाही करून राहिलं. आता देव काय योग आणते काय माहित, पण पोरगा एकदम चांगला आहे, मला तर पसंत आहे.
पप्प्याला आता घरी येऊ दे फक्त. पोरगी पाहायला गेला ना मला चाट मारून. अरे बापरे, किती मला आश्वासनं दिले, आपण हे धंदा करू, तो धंदा करू, आपण वेगळं राहू. थांब म्हणा पप्प्या तू आता. मला तसं वाटते हे सगळे कलाकारी शांता मामीची होय. हाव, शांता मामीनेच भडकून दिलं वाटते पप्पूले. नाही तर पप्पू कधीच अशा गोष्टी ना करे. दुसरं लग्न करायचे, लग्न करतो म्हणे वहिनी तुमच्या सोबत. एक काम करतो मी, मी शांता मामीच्या घरी जातो. शांता मामीच्या सोबत गेलीच असेल त्या सविताला देतो भडकून मी आता सासूच्या बद्दल. थांब म्हणा, माया सत्यानाश करून राहिली ना shantabai तू, तर त्या घराचा सत्यानाश करतो मी. मामी फामी गेली चुलीत. थांब म्हणा तू आता.
सविताबाई आहे का? सविताबाई घरी
आली आली.
शोध होतो भडकून सासूच्या बद्दल
की तू बी विचार करशील म्हणा कसं त्या पप्पूला भडकवलं होतं. अरे सुलोचना, सुलोचना बाई तुम्ही कधी आले? आता आली ना मी. झाले काय वहिनी स्वयंपाक पाणी सगळं चालू आहे ना? आता लेकरं वाकराच्या घरात थोडा वेळच होते. कोणतं काम वेळेवर होते काय? सविता ताई का तुमच्या सासून तर माझ्या सासूला माहिती आहे पैसे आणून दिले होते मला वाटते तुम्हाला सांगितलं वाटते नाही?
पैसे? माझ्या सासूपाशी तर पैसे नाही आहेत.
पैसे कुठून देईन आणून?
सविताबाई मी खरं खरं सांगतो, मला ते कोणाच्या घरात भांडण लावायचे नाही आहे. माहित आहे तुमची सासू काय करते? तुमच्या चोरू चोरू माझ्या सासूला पैसे आणून देते घरातले राजाच्या कमाईचे. घे म्हणते,
मैसून चोरून घेते म्हणते पैसे. तुम्ही चोरले होते का राजाचे पैसे कधी?
पैसे? तुम्ही काय सांगू राहिल्या, मला काही लक्षात नाही येऊन राहिलं. क्लिअर क्लिअर सांगा सगळं.
माहितीये ते आता मटणाची पार्टी झालती की नाही राणीले, राणीच्या नवऱ्याले तुमच्या सासूला सांगितलं होतं सविताला चोरून पार्टी दे म्हणे असं सांगितलं होतं माझ्यासमोर. मी होतीच तर तिचा.
देवानं योग आणले तुम्हाला माहितच झालं, नाही तर खरं सांगतो तुम्हाला मी सांगायला येऊनच आली होती सविताबाई.
सुलोचना एकाचे दोन, एक दोनाचे चार असे मग कान भरून देऊ नको. मला माहित आहे मै सासू कशी आहे तर.
इथं सगळं तुम्ही चुकता सविताबाई.
आपण डोळे बंद करून विश्वास करतो. नाही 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 नाही, असं कधीच नाही करायचं. तुमच्या सासूनं तुमच्यासोबत किती धोकेबाजी केली मला माहित आहे, पण ते तुमच्या डोळ्यासमोर याच आहे अजून आल्यानंतर समजेन तुम्हाला. पा बाई काय आहे तर तुम्हाला सांगायला आली मी. आई लवकर ये आई. येतो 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 मी येतो.
सुलोचना थांब थांब तू.
सविता काय झालं सविता?
सविताबाई मला काम आठवलं अर्जंट अर्जंट. आलीस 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 मी. शकून आत्याची सून आली होती.
भांडण झालं आपल्या घरांनी माहिती आहे तुमच्याबद्दल मला किती भडकून देऊन राहिली होती आणि तुम्हाला आवाज दे दे तर पळाली. जोरदार सविता, निंदकाचे घर असावे शेजारी, आपल्या अंगावर फुलं पडतात, काही काळजी करू नको तू. नाही आई, तिले मी बोलूनच आणतो, तुमची सैगई तर करून देतोच मी.
कशी तुमच्याबद्दल भांडणं लावते ते
तरीच दाखवतो तिले मी ना झिपुट धरून आणीन तर या नावाची सविता नको म्हणू म्हणा. उद्या तू कोणाच्या घरात भांडणच ना करशील. पाहिलं मंडळी, स्वतःच बरं नसते आणि दुसऱ्याचं पाहलं जात नाही, अशी गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं करा, देव आपाप तुमचं चांगलं करते.
पण घ्या, दुसऱ्याचा संसार मोडायला निघाली.
स्वतःच काय होऊन राहिलं दिसते ना. शेवटी म्हणतात ना, पायली भरली की ते सांडतेस. जाऊ दे, आपण आता रिअल व्हिडिओ दाखवणार आहे बरं तुम्हाला. शांताबाई तुमच्या आधी नवीन नवीन व्हिडिओ आणते, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईबर व्हावा.
खूप जण नावाच्या कमेंट आल्या, आपण काही जणांची नावं घेऊ.
रंजना इंगळे, सोहम पेंडसे,
मंजुषा पडावकर, चंदा खापरे बदलापूर,
सोहम पेंडसे, नम्रता चव्हाण, ज्योती साबळे मुंबई, ललिता वानखडे शेंदुरजना घाट, कविता शेंडे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. धनुष इंगळे नागपूर, स्वरा ननवरे, लीला. चला मग, ज्यांना उद्याच्या भागामध्ये नाव लागतील त्यांनी नक्की नावाची कमेंट करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.